नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधून व्हिडिओ काढण्याचं माध्यम आहे Kisan Kraft 11 HP back rotary power weeder. आज आपण विविध प्रकारचे मार्केटमध्ये पॉवर विडर बॅक रोटरीमध्ये बघितले, तसं किसान क्रॉपचं वैशिष्ट्य काय आहे हे आज आपण तुम्हाला जाणून देत आहोत. आज आम्ही 11 HPचं किसान क्रॉप 406D electronic म्हणजे सेल्फ स्टार्ट मशीन देत आहोत. त्याबरोबर आम्ही 5 फुटाचा चाकातला रोटा, त्याबरोबर रान भुसभुशीत करण्याचा एक 2 फुटाचा रोटा, त्याचबरोबर मागे मागे आपण देत आहोत ऊस खांडणी बांधणी, हळद, अद्रक आणि माळव्याला सऱ्या पाडण्यासाठी हा रोटर, म्हणजे ऊसाची खांडणी आणि बांधणी एकदम जबरदस्त करतं. तुम्हाला 1 इंचापासनं तर तुम्ही पार गुडघे इतकी माती लावू शकता. आणि मशीन इलेक्ट्रॉनिक आहे, मजबूत आहे, मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स आहे. काही मार्केटमध्ये अशा काही विविध प्रकारच्या मशीन आलेल्या आहेत की 11 HP आहे, त्याला सॉफ्ट आहे, चेनची वेगळी आहे. विविध प्रकारच्या शेतकऱ्याची कशी फसवणूक केली जाते मी तुम्हाला थोडक्यात थोडीशी माहिती देणार आहे शेतकऱ्यांना की आपण मशीन घेताना कशी पारदर्शक केली पाहिजे. आज आम्हाला मशीन दाखवताना असे काही दाखवते आपल्या व्हिडिओवर यूट्यूबला की मशीनमध्ये आज मी तुम्हाला त्याचा खरीच परिचय म्हणून दाखवणार आहे. हा झाला रोटर. रोटर झाल्यानंतर हा ह्याच्यामध्ये चेन येणार आहे. हा चेन असली आपली हार्ड जमीन असू द्या आणि शेतामध्ये काम करताना खाली दगड असतो, मुळी असते झाडाची, त्या मुळीमुळे काय होतं की ज्यावेळेस आपण हा बबुल गेअर आपण रोटरमध्ये वापरला जातो, हा बबुल गेअरचा सध्या मार्केट ट्रेंड चालू आहे, त्या ट्रेनचा पण शेतकऱ्यावर किती इफेक्ट आहे आज आपण या माध्यमातून दाखवणार आहे. जेव्हा खाली आपल्या दगड किंवा मुळी आणि किंवा जमीन हार्ड जर लागली आणि खाली जर आपला रोटर जर अडकला हा फिरताना तर हा पूर्ण ह्याच्यावर मार लागला जातो. हा दात्र्या गाठला हा पूर्ण गेअरच जातो. दात्र्या गेल्यानंतर हा वरपर्यंत मार लावतो. वर एक गेअर असल्यामुळे काय होतं की आपल्या रोटरची हंडी आहे ती तर फुटल्या जाते आणि त्याच्याबरोबर पुढं जोडलेलं असतं गिअर बॉक्सला, तेही फुटलं जातं. तर सांगताना ही माहिती सांगत नाहीत. आणि चेनचं काय असतं, चेन ड्रॉय म्हणजे गेअर का दिला जातो, चेनची क्वालिटी काय असते. आपण जेव्हा शेतीमध्ये काम करत असताना जसं आपण कुठलाही रोटर बघा, 50 HP, 55 HP, 60 HP, त्याच्यामध्ये आपल्याला चेन ड्राईव्हचा रोटावेटर होतो. कारण जमीन फोडताना चेनच लागते. हवेवर चालताना गाड्या असो ट्रक असो त्याला बबल गेअर लागतो, कारण त्याला लोड खेचायचा असतो, जमिनीमध्ये जमीन फोडायची नसती. ही त्या सांगणाऱ्यांनी व्यवस्थित सांगितलं पाहिजे. कारण चेनमध्ये काय होतं, जेव्हा जमिनीमध्ये आणि मुळीमध्ये आपण काम करीत असतो त्यावेळेच्या अडकल्या हे रोटर अडकल्यानंतर एक चेनची कडी निसटल्या जाते, निसटल्यानंतर ती रोटर लगेच बंद होतो. बंद झाला शेतकरी लगेच त्याला दुरुस्तीला जर केलं तर 150 रुपये खर्च येतो. एक चेनची कडी टाकायला 150 रुपये खर्च येतो. 10,000 लागत नाही, 20,000 लागत नाही, 30,000 लागत नाही. आणि हा जर बबुल गिअर वापरतच असेल आणि त्यांनी जी सांगितले असेल की आमची 500 विडर झाल्या, 25 गाड्या झाल्या, त्यांनी खरंच यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी राजांना त्या शेतकऱ्याचे नंबरही द्यावा की कशा पद्धतीने आपण मार्केटिंगमध्ये शेतकऱ्याला फसवत आहोत, कसं काम करत आहोत, त्या गिअरची जरा माहिती देऊन शेतकऱ्याला नंबर द्यावा. त्यांनी एवढ्या मशीन देताय शेतकऱ्याला, पण शेतकऱ्याचे हाल काय आहेत नंतर तुम्ही पाहावं जाऊन तिथं फील्डवर. कसं किसान क्रॉप हा जुना ब्रँड आहे, इंडियन मेडमध्ये काम करतो, हेवी मटेरियल देतो. हा मशीन शेतकऱ्याला अल्प दरामध्ये आणि जास्त टिकाऊ असल्यामुळे मेंटेनन्स नाही. फक्त काय आहे, काम करताना मशीनची काळजी घेण्याचे काम उच्चिष्ट म्हणजे की लेवल, इंजनची लेवल ऑइल फार फार गरजेचं आहे. इंजनमध्ये 1 लिटर 600 मिली ऑइल बसतं, कुठलीही मशीन असू द्या. जर आपण सकाळी चालू करताना जर इंजनमधलं ऑइल लेवल बघितली, जर कमी असेल त्या टाकून दिलं, खराब असेल बदलून टाकणे. तुम्हाला कसलाही इंजनला आणि ह्याला पाना लागत नाही. त्याची जर आपण काळजी घेतली तर 100% आपल्याला झिरो मेंटेनन्समध्ये मशीन काम करते. त्याचबरोबर आज आम्ही आकाश मोटरतर्फे आज आम्ही ऑफर घेऊन आलेलो आहोत. 11 HP back rotary machine, 3 rotor, लोखंडी व्हील आणि आपण एक हायड्रोलिक आवत देत आहोत. हायड्रोलिक आवताची तुम्हाला म्हणजे सगळी आम्ही क्वालिटी करून अल्प दरामध्ये तरी ज्याला हवी असेल त्यांनी संपर्क करावा. कारण काय आहे, यूट्यूबच्या माध्यमातून फसवेगिरी आणि किंमत टाकणे ही योग्य नाही. आमच्याशी संपर्क करा, आम्ही नक्कीच तुम्हाला अल्प दरामध्ये आणि सगळ्या स्वस्त मॉडेलमध्ये आम्ही डिस्काउंटमध्ये मशीन देणार आहोत. तरी आमचा नंबर घ्या, 9146 446 446, 9284 715151. धन्यवाद.